Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
बंडखोर शामकांत सनेर यांचे मतदारांना आवाहन, माझा विश्वासघात झाल्याने मला साथ द्या. डॉक्टर देशमुखांबद्दलही व्यक्त केली सहानुभूती. महाविकास आघाडीच्या विरोधात बंडखोरी केल्यामुळे काँग्रेस पक्षातून 6 वर्ष निलंबित करण्यात आलेले अपक्ष उमेदवार शामकांत सनेर यांनीही शिंदखेडा मतदारसंघात सभांचा धडाका लावलाय. निमगुळ येथील सभेत त्यांनी मतदारांना भावनिक आवाहन केले. शिंदखेडा तालुक्यातील जनतेच्या वेदना दूर करण्यासाठी मी कायम संघर्ष करतो आहे. गेल्यावेळी ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच शेवटच्या टप्प्यात माझा विश्वासघात केला होता. त्यामुळे या निवडणुकीत मी सावध झालोय. विश्वासघात करणाऱ्यांवर जनता विश्वास ठेवायला तयार नाही. निमगुळ गाव तालुक्याच्या राजकारणाला दिशा देणारे गाव म्हणून ओळखले जाते. या गावाने यावेळी माझ्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन त्यांनी जाहीर सभेतून केले. डॉक्टर हेमंत देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराची चीड मतदानातून व्यक्त करा असे भावनिक आवाहनही सनेर यांनी केले. मात्र डॉक्टर देशमुख हे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप बेडसे यांच्या सभामंचावर उपस्थित राहून भाषणे ठोकताय आणि इकडे बंडखोर अपक्ष उमेदवार त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करताय, असे का याचीही चर्चा तालुक्यात होते आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.